मित्रांनो, सेमी क्रमांक 1 सुटलाय, लढत चालू आहे सेमी 1 मध्ये. अतिशय तुफानी लढत चालू आहे.
सुंदर अशी लढत पलीकडे बसायला, अलीकडे
आलं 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 आलं. मित्रांनो, सेमी क्रमांक हिंद केसरीचा दुसरा सुटलाय, लढत चालू आहे, लढत
वरुण राजाचं आगमन आहे. पावसामध्ये दोन
जबरदस्त चालू आहे.
अलीकडे चिका, पलीकडे लक्ष्मण, अलीकडे चिका आणि पलीकडे लक्ष्मण. अतिशय
सेमी क्रमांक 3 सुटला, लढत चालू आहे, तुफानी लढत आहे, तुफानी.
सुंदर असा या ठिकाणी सहा गाड्या पळतात. सहा गाड्याची या ठिकाणी सुंदर अशी लढत सुरू आहे. तिसरा सेमी पळतोय. बघा लक्ष, पलीकडे संचारी लक्ष, शेवट शेवटला.
सेमी क्रमांक 4 सुटला मित्रांनो, लढत चालू झाली.
आणि चार लढत
अतिशय सुंदर जबरदस्त लढत चालू आहे 6 गाड्यामध्ये. कोण होणार फायनलला पात्र?
आणि या मैदानातला चार पळतोय. सुंदर अशी गाडी पळते. फोर गजर आणि ड्रायव्हरची गाडी प्रशांत
अतिशय सुंदर. मित्रांनो, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली.
आणि 7 मध्ये सुंदर लढत सुंदर
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत.
सुंदर असं या ठिकाणी सहा गाड्या पळतात. सहा गाड्या
काय होणार? कोण बनणार?
विशाल गाडगे पाचवाडी गाड्या सुटल्या.
सेमी क्रमांक अतिशय लढत चालू आहे.
मैदानात सात सुटला, सात मध्ये सुंदर लढत चालू.
6 सुटला मित्रांनो, अतिशय लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. लढत सात पळतोय. पलीकडे राजा, अलीकडे पिस्तूल, इकडे देवा, दोघा तिघा लढत. पलीकडे लढत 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 चालू आहे. माणिक आणि महादेव गाड्या सुटल्या, करू नका दुसऱ्या सीमेत.
सेमी क्रमांक लास्ट सुटला मित्रांनो, लास्ट. अतिशय तुफानी लढत आहे. काटाकीर लढत आहे मित्रांनो, काटाकीर लढत आहे.
संग्राम आणि ड्रायव्हर संग्रामची लढत.
मित्रांनो, अतिशय तुफानी लढत झाली. आणि सर्व सेमी जर आवडला असेल तर आपल्याला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब बटन दाबा. धन्यवाद.